जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज संविधान दिनानिमित्त अ, श्री बसवेश्वर विद्यालयाच्या वतीने जनजागृती रॅली जेवळीमध्ये काढण्यात आलेली आहे. संविधानाचे महत्त्व पटवून सांगताना लहान लहान विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये गावभर फिरून जनजागृती करून संविधान दिनानिमित्त लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, संविधानाचं महत्त्व पटावं, या निमित्तानं शालेय उपक्रम जो राबविला आहे त्या शालेय उपक्रमाबद्दल शाळेचे सुद्धा खूप खूप कौतुकच आहे. संविधानाने सर्वसामान्य माणसाला जो अधिकार मिळालेला आहे, एक राजाच्या मुलालासुद्धा तेवढाच अधिकार आहे आणि सर्वसामान्य गावगाड्यात काम करणाऱ्या आमच्या माणसालासुद्धा तेच का एक मतदानाचा अधिकार जर कोण दिला असेल तर संविधानाने दिलेला आहे. त्याबद्दल जनजागृती करत असताना आपल्याला शालेय विद्यार्थी पाहायला मिळत आहेत. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भारतातील तमाम नागरिकांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी फलक आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जरा थांब आहे. ओ हळू जाऊ द्या सर, काय गडबड नाही, थांबत्या दोन मिनिट, हळू जाऊ द्या. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, गावामध्ये पूर्ण संविधानाबाबतीत जनजागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांसमवेत शिक्षकसुद्धा निघालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.